बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ह. मो. मराठे लिखित कादंबरी निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी, प्रकरण पाचवे. तो खोलीवर आला. रात्र झालेली. विजेच्या दिव्यांचा पिवळट प्रकाश सगळीकडे भरून राहिलेला. खोलीचं दार बंद. आत दिवा पेटत होता, पण वसूची हालचाल नाही. तिचं गाणं गुणगुणणंही नाही. तो बराच वेळ दाराबाहेर उभा. आत जावं की इथूनच परागंदा व्हावं. वसूचं काय होईल ते हो. ती विश्रब्ध असतानाच तिला टाकून पळ काढावा. कुठंतरी जाऊन जीवाचं झुरळ चिरडून टाकावं. तिचं विश्रब्धपण नाही सहन होत. वसूला तोंड दाखवण्याचंही धैर्य आता आपल्यात उरलेलं नाही. तो दरवाजावर टकटक करतो. वसूचा टक्क दिशी कॉटवरून उठल्याचा आवाज, दार उघडणं. तो स्वतःला आत ढकलतो, एखाद्या निष्प्राण प्रेताच्या ओंडक्यासारखा. चटकन दार लावून त्याची वसू त्याला मिठी मारते. आपलं मस्तक त्याच्या छातीवर वेगाने घुसळते. आपलं नितळ निर्घोर अलवार गर्भारपण त्याच्यावर उधळते. तो मरणक्लांतसा स्तब्ध उभा. आज किती उशीर केलास? आठवण राहिली नाही वाटतं माझी. तो बोलत नाहीच, फक्त कोसळल्यागत कॉटवर बसतो, मुकाच. मग कपडे न काढताच कलंडतो. बोलायचं नाही माझ्याशी? आज कसल्या तरी विचारात दिसत आहेत. काय झालं? विचारात नाही ग, सहज. सहज नाही. सांग काय ते, आणि उशीर का केलास? उशीर म्हणजे काही विशेष नाही. ऑफिस सुटल्यानंतर भटकलो जरा इकडे तिकडे. एकटाच? एकटाच नाही, मित्र होते ना. हिला अजान कोवळ्यापुरीला असं किती काळ झुरवत ठेवायचं? सगळं आपल्या आयुष्याचं शेण झालंय ते सांगावं का? मग फिरायला गेलास तर त्यात इतकं चिंतातूर व्हायला काय झालं? चिंतातूर नाही ग. अगं एकाने एक गोष्ट सांगितली, त्याचा विचार करतोय. कसली गोष्ट?
गर्भार बायकांनी ऐकू नये. माझं गर्भारपण माझ्यापेक्षा सारखं तुझ्याच मनात हुळहुळतंय वाटतं. मग आता हिच्या शेजारी अधिक बसणं शक्य नाही. हे हे हिचं हे सोनकांती गर्भारपण आपल्याला सहन होत नाहीये. मी मी गुदमरतोय. तो उठला, कपडे काढायला लागला. खोलीच्या एका कोपऱ्यात स्वयंपाक. तिनं पानं मांडली. तो ताटासमोर बसला. सरावनेसा जेवू लागला. ए बोल की रे, असं मुक मुक काय बसायचं? सकाळी बाहेर पडलास तो आत्ता येतोस. मला अगदी कंटाळा येतो. उद्यापासून ऑफिस सुटलं की लगेच घरी येत जा. ऑफिस सुटलं की? या संबंध महिन्यात एकदा तरी बरोबर नेलंस का फिरायला? तो भाताचे लहान लहान घास फक्त गिळत राहिला. दुसरा विषय काहीतरी बोल ग. मी मी बोलतच नाही. मी तुला इतक्यात आवडेनाशी झाले. असं नाहीये वसू, उगीच वैतागू नकोस. तुला काय वाटतं, मी फक्त तुझ्या भोवती भोवती घोटाळावं? त्याचा स्वर जरा तापलाच. ती बोलायची थांबली. तो उठला, कॉटवर कोसळला. ती आवरून त्याच्या शेजारी येऊन बसली. ए, रागावलास? नाही. मग एकदम चिडायला काय झालं? सहजच. मी चिडलो म्हणजे तू मग थोड्या वेळानं अशी मऊ फुलासारखी होऊन जवळ येतेस म्हणून. किती सुंदर व मुलगामी असं मी खोटं बोलतोय. ती त्याच्याजवळ सरकली. त्याने तिला जवळ घेतली, अगदी यंत्राच्या कृतीप्रमाणे. तुझा पगार कधी होणार आहे? तो बोलत नाहीये. त्याच्या घशाला आतून ज्वालाग्रही कोरड. आता आपणाला पुष्कळ काटकसर करायला हवी. पैसे साठवायला हवेत, नाहीतर आयत्या वेळी पंचायत व्हायची. पप्पूचे हाल होता का म्हणेत. तो गप्प, अगदी गप्प, निर्जीव. आपल्या संसाराला अजून काही रंगरूप आलेलं नाही. भांडी बिंडी घ्यायला हवीत. मी आता ठरवलंय, प्रत्येक पगाराला एकतर स्टीलचं भांडं घ्यायचंच. तो निशब्द. माझ्या बोलण्याकडे तुझं लक्षच नाही. मी आपल्या एकटीनंच बोलायचं? आहे ग, आहे, लक्ष आहे, ऐकतोय मी.
तुझ्या व्यक्त होणाऱ्या अपेक्षांच्या विस्तवावर माझ्या मनाच्या चिंध्या वाळत आहेत, किंवा असं समज की मी जाळतोय माझ्या मनाच्या स्मशानभूमीत तुझ्या इवल्या इवल्या आशांची पराधीन प्रेत. चुकलेच ते. मी पण नोकरी धरायला हवी होती, तेवढेच पैसे मिळाले असते. पण तू एकदा सुद्धा मला वॉन्टेड दाखवली नाहीस. हो, तू पण केली असतीस नोकरी तर बरं झालं असतं. पण तुला वाटतं मिळाली असती असं? अर्ज तर करायचे, मिळाली तर मिळाली, पण आता शक्य नाही. आता हे एकदा 3 अंकी नाटक पूर्ण होऊ दे. ती हलकेच त्याच्या पूर्ण कुशीत शिरली. त्याच्या कानात म्हणाली, आज किती दिवस झाले माहिती आहे? 3 महिने आणि 5 दिवस. त्याने तिच्याकडे वळून पाहिलं. ती खूप खूप आत्मधुंद, आरक्त, लाजून चुर्र, स्वतःशीच अंगभर आपली क्रमाने तकाकत जाणारी सोनचाफ्याची कांती मिरवणारी, दवगौर, हिमशीतली, जलस्तेज, हे आपणाला सहन होत नाहीये. तो गुदमरल्या गत झाला. त्याला वाटलं हे सगळं घर आपणावर कोसळतंय. घरावरचं काळं काळं गूढ गहन आभाळ कोसळतंय. त्याच्या पल्याडचं एक अजस्त्र दडपण. तिनं त्याचा उजवा हात शोधला, त्याला उठवलं, मग आपल्या पातळाच्या निर्या सैल केल्या, पातळ पोटावरून खाली सरकवलं. त्याचा तळवा आपल्या ओटी पोटावरून हळुवारपणे फिरवून घेतला. हा बघ, इथं इथं आपला पप्पू वाढतोय. पुढच्या महिन्यात हालचाल हाताला लागेल. हं. त्याचा तळवा ती तशीच बराच वेळ आपल्या ओटी पोटावरून फिरवीत राहिली. ती सगळी कृती होत असताना तो क्षणोक्षणी आक्रसत गेला. जड जड शिळा होत गेली. लोखंडाचा होत गेला तो. क्लांत अन कासावीस होत गेला. तिने आपलं डोकं त्याच्या मांडीवर ठेवलं. त्याचा तळवा आपल्या मस्तकावर ठेवून म्हणाली, थोपट थोपट मला. त्याचा हात वर खाली होत तिला थोपटू लागला. आता आई व्हायचं म्हणजे केवढी जबाबदारी. मला तर बाबा एव्हानापासून भीती वाटायला लागली. काय होणार आहे नकळे. तो काही बोलला नाही, फक्त तिला थोपटत राहिला. खरं म्हणजे मीच तुला मांडीवर घेऊन थोपटायला हवं. तू दमतोस ना ऑफिसात काम करून, पण आज मी तुझ्या मांडीवर निजणार. कारण काय सांगू? उशीर केलास ना म्हणून. आणि हळूहळू हे सुख कमीच होत जाणार आहे. बाळ आलं म्हणजे मग त्याचं करण्यातच सगळा वेळ जाईल. मग तुझ्याकडे पण लक्ष द्यायला होणार नाही. रागावायचं नाही हं राजा.
तो तिला अधिक वेगाने थोपटत राहिला. ए, मला एक गोष्ट सांग ना. एक होता चिमणा, एक होती चिमणी, नाहीतर एक होता राजा, एक होती राणी. बोलता बोलताच तिच्या पापण्या मिटल्या, सोनचाफ्याच्या कळीगत. तिचं संत धीम श्वसन सुरू झालं. वाऱ्याच्या झुळकेवर एखादं लहानसं गवताचं पानं झुलत राहावं तसं, पाण्याच्या हलक्या लाटावर चांदण्यांची पावलं वाजावं तसं. तो तिला थोपटायचा थांबला. टक लावून तिच्याकडे पाहू लागला. किती निश्चिंतपणे ही झोपली आहे. तिला तिच्या आयुष्यातला आज कसा आहे आणि उद्या कसा उगवणार आहे याची काही काही माहिती नाही. विस्तवाच्या लाटावर हिचं चांदण्यांचं अस्तित्व जळतंय. वसू, तू तू याच क्षणी मरून जा. किती किती आनंदी, किती संतुष्ट, किती अथांग असेल तुझं या क्षणीचं मरण. या क्षणी तुझं आयुष्य तुझ्यासाठी एक अर्धस्फुट स्वप्न आहे, एक पहाट दवाचा थेंब जसं आहे. त्यानं हलकेच तिच्या केसांतून आपली बोटं फिरवली. तिचे केस उचलले आणि त्यांचं दीर्घ अवघ्राण केलं. हे वसूचे केस, हे वसूचे गाल, ही तिची नासिका, हे तिचे ओठ, हा तिचा कंठ, हे तिचे स्तन, ही तिची बेंबी, हे तिचे जघन, हे नितंब, ही तिची योनी, आत आत हे दिव्य गर्भाशय. हे सारं आपण यथेच्छ भोगलं आहे, भोगलं आहे आपण, पण अजून तृप्ती झालेली नाही. त्यानं तिच्या सर्व अवयवांचं वाकून अवग्रहण केलं. तिच्या प्रत्येक अवयवांचं चुंबन घेतलं. तिचं सैलसर झालेलं पातळ खाली सरकवलं आणि तिच्या योनीचंही त्यानं चुंबन घेतलं. तिच्या ओटी पोटावरून आपल्या तळव्याची बोटं अगदी हलकेच फिरवली. तिच्या गर्भाशयाचं मन भरून अवग्रहण केलं. इथं आपलं मूल वाढत आहे, इथं आपलं मूल, आपलं मूल. तो सर्वांगी थरथरला. एक नवीन अत्यंत अननुभूत अपूर्व अशी थरथर त्यानं अनुभवली. वसू अनेक 6 महिन्यांनी माता होईल. स्वतःसारख्या किंवा माझ्यासारख्या एका अत्यंत नवीन व केवळ एकमेवा द्वितीय अशा मानवी आयुष्याला या विश्वात आणून समाविष्ट करील. ती तेव्हा पूर्ण स्त्री झालेली असेल. स्त्रीचा जन्म किती दिव्य आहे, किती समृद्ध आहे. पुरुषाच्या वांझोट्या शिस्नातून स्रवणारा एखादा वीर्याचा थेंब ती कोणत्या तरी क्षणी स्वतःत धारण करते आणि या विश्वात पूर्वी अजिबातच नसणाऱ्या नव्याच जीवनप्रवाहाचा आविष्कार करते.
माझी वसू ही त्या आदिम दिव्य महामंगल परंपरेची एक पाईक झाली आहे. तो हृदयाच्या कणाकणातून भरतीच्या पाण्यागत भरून आला. शरीराच्या कणाकणातून भरून गेला. तो खाली वाकला. त्याने आपले व्यस्त श्वास वसूच्या संत श्वासात मिसळले. तिच्या श्वासांच्या प्रवाहावर आपले श्वास पाण्यात दिवे सोडावे तसे सोडून दिले. दोघांचे श्वास अथांगपणे वाहत राहिले. नदीच्या पाण्यात चांदण्याची फेस फुले वाहावीत तसे. पुढच्या क्षणी तो जागा झाला. अगदी धडपडून उठून बसला. अस्वस्थ कासावीस झाला. कातर प्रक्षुब्ध झाला. त्याने एकदा निद्रिस्त वसूवरून नजर फिरवली, मग खोलीत मांडलेल्या साऱ्या वस्तूंवरून. काय संबंध आपला या साऱ्या वस्तूंशी? काय संबंध आपला या वसूशी? वसू, येताना काय मागून आली होतीस म्हणून मी तुला भेटलो. मी तुला काही देणार नाही. तू दिलेलं मात्र सारं नष्ट करणार. तू एक बीज गर्भात धारण केलं आहेस आणि त्याच्याभोवती स्वतःच्या अस्तित्वाचा कोश करून बसली आहेस. तुला काही माहीत नाही, काही माहीत नाही तुला. काय आहे आपल्या उद्याचं रूप तुला कसं सांगू? उद्या संध्याकाळी तुला जेवायला अन्न नसेल, परवा सकाळी तुला राहायला आसराही नसेल. भाडं दिलं नाही तर ही बारकी बारकी भांडी आणि तुला गर्भारशीला उचलून मालक रस्त्यावर ठेवील. मग मी काय करू? कुठं जाऊ? कुणापुढं तोंड वेंगाडू? कुणासमोर ओंजळी पसरू? कुठून कुठून पैसे आणू? पैसा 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 पैसा. त्याचं डोकं भणभणलं. तिथं भला मोठा प्रमाती वनवा भडकून उठला. ऊर फुटून गुदमरण्या इतका तो व्याकुळ झाला. कित्येक दुःखाचे अजस्त्र लाटांचे प्रवाह त्याच्या हृदयाच्या भिंतीवर धडका देऊ लागले. नीच नीच आहेस तू वसू. तूच आहेस माझ्या दुःखाला कारण. एकटाच असताना मी किती सुखी होतो. निर्धनतेचा, बेकारीचा, ओसाडीचा कैफ होता. तू मला या कैफापासून वंचित केलंस. तू. त्यानं वसूला तिरमिरीनं गदागदा हलवलं. ती जागी झाली. काय रे? तिची भयचकित पृच्छा. तुला मी माझ्या हाताने कड्यावरून ढकलून देऊन तुझं असहाय्य मरण क्रूरपणे पाहणार आहे. हो, काय नाही. काय बडबडत होतीस? काय बाळाशी बोलत होतीस? चल, बाबा व्हायला इतका उतावीळ झालायस. मी नाही, तूच खरंच बाळाशी बोलत होतीस म्हणून जागं केलं. अजून 6 महिने आहेत म्हटलं. जेव्हा आपली वाळवंटात करपणारी प्रेतं गिधाडत भर दुपारी फाडून खातील. असेल बाई, झोप लागता लागता मनात तोच विषय होता. तूच तर बोलत होतास. तिनं त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. उचल हे तुझं मस्तक इथून. छातीत जी आग पेटलीय तिनं जळशील. तो काहीच बोलला नाही. तीच म्हणाली, आत्तापासूनच बाळासाठी तयारी करायला हवी. माझी जुनी पातळं आहेत ना, ती धुवून ठेवायला हवीत. नंतर किती कपडे लागतील आणि पैसे पण जमवायला हवेत. पैसे पैसे. तू झोप आता. त्यानं तिला थोपटल्यासारखं केलं. तू पण झोप ना. मला नाही येत झोप. का? का नाही? सहज. उन्हाळ्यात मला झोप कमीच येते आणि ऑफिसात तर झोपायचंच असतं. शिवाय जरा वाचत बसावं म्हणतोय. किती दिवसात चांगलं पुस्तकच वाचलं नाही मी. इथंच बैस, मी तुझ्या मांडीवर झोपणार आहे. तिनं त्याच्या मांडीवर डोकं ठेवलं. तिच्या पापण्यांची कमळं मिटली. त्यानं न राहून एक फुंकर त्या निद्रिस्त कमळदळावर फुंकरली. सहन होत नाही मला हे हिचं निरागसपण. सगळं एकदा सांगावं का हिला? माझ्या दुःखात हिला नाही सहभागी करून घ्यायचं तर मग कुणाला? दुःखही वाटून घ्यायला हवं. वसू, काय रे? अरे तू जागीच आहेस होय? का? नाही, सहज हाक मारली. जागे आहेस का झोपली ते बघायला. झोपली असतीस तर वाचित बसणार होतो. बैस ना तू, वेळ मिळत नाही ना तुला. तो उठला, एक पुस्तक घेऊन खुर्चीत बसला. एक उग्र उष्ण ग्लानी भरत आलेले डोळे पुस्तकावरून फिरू लागले. मी कशासाठी जन्मलो? मी कशासाठी प्रेम केलं? देवान हे शिश्न मला कशासाठी दिलं? वसूच्या गर्भाशयात हा नव्या जीवनाचा थेंब कशासाठी? मी बाप कशासाठी होतोय? मी नवरा कशासाठी झालो? मी प्रियकर कशासाठी झालो?
देवा, मला तू या हिंदुस्थानात का जन्माला घातलंस, जिथं मी कुणालाच नकोसा झालोय, जिथं माझं कुणीच नाही. मी बाप नाही, मी प्रियकर नाही, मी माणूस नाही, मी आहे फक्त एक कावळा. कावळा. माझी वसू एक कावळा, तिच्या उदरात वाढणारा गर्भ एक कावळा. आम्ही चोचा वाचले आहेत, आम्ही बुभुक्षित आहोत. कोणीतरी आमच्यापुढं विष्ठा टाकील म्हणून आम्ही वाट पाहतो आहोत. मला बाप होण्याचा अधिकार नाही, वसूला आई होण्याचा अधिकार नाही. कसलं प्रेम, कसलं, कसला गर्भसंभव, कसला पुत्र जन्मोत्सव. सगळे एका आंधळ्या स्मशान यात्रेचे नाम रूपहीन यात्रे करू. सकाळीच तो मंडईत गेला. तरुण स्त्रीच्या अत्यंत पुष्ट स्तनासारख्या दिसणाऱ्या दोन पिवळ्या भोर पपया घेऊन आला. धारदार तलवारीसारख्या सुरीनं त्यानं अर्भकाच्या कोवळ्या लुसलुशीत अवयवांसारख्या फोडी केल्या. वसू, ती त्याच्यासमोर येऊन बसली. ही बघ, तुझ्यासाठी फळं आणलीत, घे. तू? त्यानं तिच्या तोंडात पपईची भेस दिली. काल एक डॉक्टर मित्र भेटला होता, त्यानं तुझ्यासाठी हे फूड रेकमेंड केलंय. वसूनं पपईची पहिली भेस संपवली. त्याचं हृदय क्षणभर धडधडलं. यात ए व्हिटॅमिन असतं, गर्भाच्या वाढीला ते फार चांगलं असतं म्हणे. खरंच? गर्भारशाने फळं खावीत म्हणे, परवा बाईंनी पण सांगितलं. आणीन ना, आणीन, रोज सकाळी ताजी टवटवीत फळं आणीन तुझ्यासाठी. तिचं पपई खाणं सुरूच आहे. ए, तू घे ना एक भेस. तोही घेतो. चल बरं, संपव लवकर, उशीर झालाय ना, मला जायचंय. पुरे रे आता, आणखी एकच भेस. उद्यापर्यंत तू ढिम्म जाडी होशील. एका वेळी आणखी एक पपई म्हणजे काय थट्टा आहे? तिचं पपई खाणं संपलं. ती उठली. मग तो तिथं थांबलाच नाही. भूत लागलेल्या माणसासारखा घराबाहेर पडला. संध्याकाळीचा मावळत्या सूर्याच्या उतरत्या दीर्घ दीर्घ सावल्यांच्या संगतीने तो खोलीवर आला. तेव्हा वसू कॉटवर निपचित पडली होती. कॉटवरचे कपडे रक्ताळले होते. जमिनीवर रक्ताचे डाग ओघळले होते. शांतपणे व शक्य तेवढ्या खंबीरपणे तो वसूच्या उशाशी उभा राहिला. मग शक्य तितक्या आवेगाने त्याने विचारलं, वसू, काय झालं ग? तो आल्याचं वसूला समजलं तेव्हा ती एकदम रडू लागली. तो अत्यंत पाशाने होऊन तिथंच उभा. असं कसं झालं रे? आपलं बाळ बरं असेल ना? असेल असेल, चिंता करू नकोस, मी डॉक्टरीनबाईंना घेऊन येतो. त्यांनी त्याला बाहेरच उभं करून दार लावून घेतलं. थोड्या वेळानं त्यांनी त्याला आत बोलावलं. हौशी ठीक आहे, आणखी थोडं ब्लिडिंग होईल. गर्भ कसा आहे? Everything finished, sorry. त्याला वाटलं आपलं रक्त थंड थंड होतंय, हृदयाचा स्फोट होतोय. वसूनं अत्यंत दीन काकुळतीनं त्याच्याकडे पाहिलं. आकाश फाटून जातंय, काळोख काळोख कोसळतोय. त्यानं तिची दृष्टी चुकवली. तिला दवाखान्यात ॲडमिट करायला हवं. आणखी ब्लिडिंग झालं तर इथं कोण बघणार? मी बघेन. दवाखान्यात कशाला? पैसे पैसे. मी सांगते तिला दवाखान्यात 4 दिवस रेस्ट घेऊ दे, फार त्रास होतो याचा. हू नाही की चू नाही, तो मख्ख उभाच. डॉक्टरबाई स्कूटरवरून गेल्या. असं कसं झालं रे? आपल्याला आपल्याला बाळ हवं होतं ना, कुठं गेलं ते, कुठे गेलं? आणि ती ओक्सा बोक्षी रडू लागली. शेजाऱ्याकडून पैसे उसने घेऊन त्यानं तिला रिक्षातून दवाखान्यात पोहोचवली. हे तू पण इथंच थांब ना, मला मला एकटीला भय वाटतंय. भय कशाचं? डॉक्टरीनबाईनी नर्स आहे तिथं. मी येतो लवकरच. लवकर ये, लवकर ये, मला भीती वाटते. तो घाईघाईने बाहेर पडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.